गु
शुकुरा खातो.
शेवपुडा खाताय?
हम्म.
भुकून आली सकाळी सकाळी.
हम्म.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहे तुम्ही सगळे? Welcome back to my channel. आणि आज नागपंचमीचा दिवस आहे, म्हणजे सणाचा दिवस आहे. मराठी लोकांचा तर आहेच फार करून, सगळेच टोटलीच करतात. आणि आजचा आमचा दिवस, आम्ही आज पूर्ण दिवसभराचा ब्लॉग बनवणार आहे, तर कंटिन्यू पाहत राहा तुम्ही माझा ब्लॉग. आणि आमचा डुग्गू बघा, आज आज <clears throat> आम आमचा वगैरे चहा झाला आहे, डुग्गूचा व्हायचा आहे. आणि आता पूजा वगैरे होईपर्यंत आम्हाला तर उपास राहते, त्याच्यामुळे आमचा चहाच झाला ऑनली. आणि माझ्या डुग्गूचा नाश्ता चालू आहे. हे बघा,
मी खातो हे शोपुर खातो.
शेवपुडा खाते तू?
हम्म.
<laughs> खूपच गोड गोड बोलते माझा डुगडू, आहे ना? छान आहे ना? आहे ना डुग्गू?
हम्म.
हम्म. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आज दिवसभराचा मी ब्लॉग करणार आहे थोड्या थोड्या स्टेपमध्ये. तर आमचा डुग्गू रडत आहे. प्रसाद बनवून डुग्गू आपण जय जयचा प्रसाद. थांब, हे बघ, जय जयचा प्रसाद बनवू म्हणा. टाक, सांग बरं. थांब थांब थांब, हे बघ, सांडवशील पूर्ण. थांब थांब ना यार डुगू,
मी दाखतो. मी दाखतो.
रडू नको ना आरू, तू खरंच त्याला खूप रडवते. पण काय बनवत आहे रे डुगू आपण? प्रसाद बनवत आहे जय जयचा. या आमच्याकडे सगळे
देणे गाठून देणं.
जय जयचा प्रसाद घ्यायला. हा ना डुगू? टाक, हळू टाक, पाय सांडतो ते. बस, झालं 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 झालं. थांब. आता कुठे जाणार आहे डुगू? मंदिरात जाणार आहे का तू? पप्पासोबत जाते का मंदिरामध्ये? जय जय करायला जाते तू?
दाखवू देणं दाख.
ते तर हातात मस्त नसते टाकत, ते खराब होते.
असं टाक.
तसं नसते टाकत, तिथे नाही तिथे नाही, मग नंतर टाकू ते आपण.
असं टाक. दे.
ऐकत जा ना बेटा.
दे. दे ना मला.
ते राहू दे, ते ठेवून देतो ते. नाही ते नाही घेऊ, ते नाही घेऊ, थांब.
रडू नको म्हटलं तुला तर. मग तू जाते ना मंदिरात, जाते ना पूजा करायला? पूजा करायला कोण जाते? डुगू जाते का मंदिरात? नाही ते खराब होते डुगू, ऐकत जा ना बेटा. हा नंतर टाकशील, थांब. पप्पाला आवाज दे बरं, पप्पा चला म्हणा मंदिरात, चला म्हणा पूजा करायला. हो खूपच त्रास देते, घरी असलं की असंच राहते आणि खूप जास्त त्रास देते डुगू. आणि मोठा त्याला जास्त त्रास देते, त्याच्यामुळे तो मला त्रास देते. मोठाही ऐकत नाही. हां हो, हे पकड, हे पकड बरं त्याला, पकड पकड त्याच्यासोबत. बघा प्रसाद भाजत आहे मी. कढई, प्रत्येक नागपंचमीला कढई म्हणतो आप आम्ही याला, तर अशी कढई आम्ही बनवतच असतो. तो प्रसाद मान म्हणून राहते हा प्रसादाचा कढईचा. वाढ. चला माझा प्रसाद पण झाला आणि पूजा पण झाली. आणि आता हे गेले आहेत मुलांना घेऊन मंदिरामध्ये पूजा करायला. मंदिर खूप खूप जास्त काही दूर नाही आहे, इथेच आहे, म्हणजे घरालाच लागून आहे, बघू शकता. घराच्या जवळ हनुमान मंदिर आहे, म्हणजे घरालाच लागून आहे हनुमान मंदिर. तर तिथेच आपलं हे ठेवतलं म्हणजे नाग देवताचं पण आहे मंदिर तिथेच, तर तिथेच पूजा करायला जातात. माझी पण लगभग पूजा झाली, आता स्वयंपाकाची तयारी करते. खूप असं काही तळणपुरणच राहते थोडंफार, जास्त काही बनवत नाही स्वयंपाकाचं. कोणाकोणाकडे करतात नागपंचमीचा सण तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि काय म्हणते तुमची नागपंचमी आणि तुमचं श्रावण सोमवार वगैरे. मुलांचा इथपर्यंत आवाज येत आहे कारण की मंदिर इथे जवळच असल्यामुळे. आता करते मी स्वयंपाकाची तयारी. प्रसाद वाटला नाही का आरू? ते नको काढू, ते कशाला काढत आहे इतकं? ते बाकीचं कुठं आहे? बाकीचं कुठं आहे? त्याच्यामध्ये होतं ते प्रसाद. अरे मूर्ख आहे का तू आरू? इतकं टाकत असते का? का मूर्खासारखं करते तू आरू? डुगू कुठे गेला? का म्हणून खरंच एक काम नाही करत ढंगाचं.
काय का प्रसाद आई बाबाला वगैरे देऊन ये. ते नारळचं निघत पण नाही आहे, खूपच टाईट राहते. ओलं ओलं नारळ आता ह्या नागपंचमीच्या वेळेसच जास्त ओलं ओलं नारळ राहते. बस छान लागते खायला ओलं नारळ. असं पण प्रसाद तर आपण एक निमित्तच राहते देवाचं, पण असंही छान लागते ओलं नारळ. हां बाबू काय करताय? उभे उभे खूप पाय दुखले माझे. इतकं सगळं स्वयंपाक करायला वेळ लागतो आणि कसं कंटिन्यू उभं राहणं म्हणजे त्रासच होते. त्याच्यामुळे आता मी म्हटलं चला गॅस खाली उतरवली आणि चला म्हटलं तर खालीच करते. पुऱ्या वगैरे बनवायला, वडे आणि जे काही आपलं बजवा बनवायचं भजे वगैरे, चला म्हटलं तर खालीच बनवा. खूप पाय दुखले. गॅस खाली उतरवला आहे बघा मी. इतकं सगळं पुऱ्या वगैरे बनवायला खूप वेळ लागते ना, त्याच्यामुळे कंटिन्यू उभं राहणं आणि उभे उभेच तर आपले घरचे किती कामं होऊन जाते, भरपूर कामं होऊन जाते. त्याच्यामुळे माझे खूप पाय दुखले. तर मी म्हटलं चला आता खालीच गॅस उतरवते आणि खालीच वडे भजे वगैरे काढून घेते आणि पुऱ्या वगैरे काढून घेते. जसा जसा टाईम मिळाला मला तसं तसं मी व्हिडिओ पण काढते, शॉर्ट व्हिडिओ. आणि कॅमेरा पकडायला तसं कोणी राहत नाही म्हणून मलाच पकडावं लागते, त्याच्यामुळे मीच पकडते कॅमेरा. आणि म्हणून जास्त काही मी काढू नाही शकत, जसं आता पूर्ण टोटली नाही घेऊ शकत ब्लॉगमध्ये, काही काहीकच घेते मी ब्लॉगमध्ये. जसं की आता आहे बघा, बघू शकता तुम्ही, कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे मी. हे माझ्या वड्यांचं आहे म्हणून आता मुलं वगैरे काही असं पकडत नाहीच कॅमेरा वगैरे, मोबाईल वगैरे, तर म्हणून. आणि माझं स्टँड होता तर स्टँड पण तुटला, मुलांनी तोडला, तर त्याच्यामुळे मलाच पकडून ठेवावं लागते मोबाईल वगैरे, नाहीतर मग डब्याचा वगैरे सहारा घेऊन असं ठेवावं लागतं. लोकी मलिका चार तरफ तेरी छैया रे, थाम ले हाथ भैया तेरी सैया रे छैया.
टी व्हीमधले गाणे ऐकता ऐकता माझे कामं पण होऊन जाते. तसं काही नेहमी नेहमी वेळ तर नाहीच मिळत मला, फार करून तर नाहीच मिळत. सुट्टीचा दिवस राहते तर त्याच्यामध्ये पण भरपूर वेळ असं कामामध्येच चाललं जाते. तर मग मला गाणे वगैरे ऐकायचा खूप शौक आहे, खूप जास्त मला खूप आवडते. असाच टाईम मिळाला की मग मी असे टी व्ही लावून देते आणि गाणे लावते, आपली एकटी गुणगुणत राहते, छान वाटते मला, आवडते. चला या मग सगळे सणाचं जेवण करायला. तुमच्याकडे काय काय झालं आहे, काय काय बनवलेलं आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप कमी लोक कमेंट करतात, I mean खूप जवळपास करतच नाही. तर सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सांगा मला कसं वाटते माझे व्हिडिओ वगैरे. बाकीच्यांना मुलांना वगैरे वडे वगैरे फार करून नाही आवडत, थोडेफार बनवते मी मुगाच्या डाळीचे, आणि जास्ती करून मुगाच्या डाळीचे पकोडे खूप आवडते, त्याच्यामुळे मी पकोडेच बनवते. हे बघा, मी जास्त दाखवू नाही शकत तुम्हाला, कारण की माझ्या वीड असं सगळं बघून I I mean असं करू नये. बघा, मेरे ख्यालों की मलिका, मेरे ख्यालों की मलिका, चारों तरफ तेरी छैया रे, सामने आ तू भैया, चारों तरफ तेरी छैया रे छैया. सणाचा दिवस म्हटलं की खूप वेळ चालला जाते, खूप जास्त वेळ जाते, पूर्ण अख्खा दिवस चालला जाते. आणि आपले कामं पण राहते, आपले एक्स्ट्राचे कामं म्हणजे जसे आता घरचे कामं करायला असं कोणी राहत नाही, तर त्याच्यामुळे आपल्यालाच करावं लागते, त्याच्यामुळे आणखी जास्त वेळ लागते. स्वयंपाक, पूजा वगैरे, I mean पूजेचं बनवा वेगळं, ते सगळं बनवायला, घरचे कामं, भांडे, कपडे जे काही आहे सगळं बनवणं आणि करणं खूप हार्ड होऊन जाते, खूप मुश्किल होऊन जाते. आणि एक दिवसाची सुट्टी म्हटलं तर मला तर खूपच जास्त होऊन जाते.